नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे अस्वाद जेवणाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवूया नागपंचमी स्पेशल पोह्याची खीर. काय ऐकता? हो हो, पोह्याची खीरच. आजपर्यंत तुम्ही तांदळाची खीर, शेवयाची खीर, गव्हाची खीर खाल्ली असेल, पण आज हटके काहीतरी स्पेशल, सर्वांना शंभर टक्के आवडणारी अशी पोह्याची नागपंचमी स्पेशल खीर आपण बनवणार आहे. चला तर जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. आज आपण आता पोह्याची खीर बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक मोठा बाउलभर पोहे घेतलेले, ते स्वच्छ गाळणीने गाळून घेतलेले. वजनी म्हणाल तर हे शंभर ग्रॅम पोहे, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आहे, अर्धी वाटी साखर आहे, साजूक तूप आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले, त्यात काजू आणि बदाम आहे, चारोळी आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड आहे. जे पोहे आपण घेतले ते पोहे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एक ते दोन वेळा पाणी घालून असे स्वच्छ धुवून घेऊया. पोहे सु स्वच्छ धुवून झालेले हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची असे बारीक असे वाटण तयार करून घेणार आहोत. पोह्यांमध्ये थोडंसं पाणी मी घालते, म्हणजे त्याच्याशी बारीक असं पेस्ट तयार होईल. पोहे आपण बारीक असे वाटून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण हे पोहे चे असे बारीक वाटण तयार करून घेतलेले. गॅसवर इथे मी एक पातेले गरम करायला ठेवले, त्यात तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. वेलची सॉरी चारोळी, हे ड्रायफ्रूट्स मस्त असे परतले गेले. इथे आपण खोबऱ्याचा किस घालूया.
किस पण आपण तुपात छान असा परतून घेऊया. आपला खोबऱ्याचा किस पण छान असा परतला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा त्याला रंग आलेला आहे. या ठिकाणी आपण पोह्याचं जे बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेत आहोत. गॅसची आच जरा कमीच ठेवूया, म्हणजे पोह्याच्या अशा गठुळ्या तयार होणार नाही आणि छानपैकी असे त्याच्यामध्ये परतून घेऊया. पोह्याचे मिश्रण आपण परततोय तोपर्यंत मी इथे एका साईडला एक लिटर म्हशीचे दूध घेतलेले, ते तापत ठेवलेले. हे पोहे असे सारखे हलवत राहूया, म्हणजे त्याच्या अशा गठुळ्या तयार होणार नाही. ही खीर खीर करायला एकदम सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. पाच ते सहा मिनटं हे पोहेचे मिश्रण असे आपण शिजून घेऊया. एकसारखे असे हलवत राहूया, म्हणजे त्याच्या अशा गठुळ्या तयार होणार नाही. तुम्ही बघू शकता आपली एक पण अशी गठुळी तयार नाही आहे, म्हणजे आपले मिश्रण असे छानपैकी परतले गेलेले. पाच ते सहा मिनिटात आपले मिश्रण छान परतले जाते.
आता आपण यात जे एक लिटर मी म्हशीचे दूध घेतले आहे ते या ठिकाणी घालून घेत आहे. दूध घातल्यानंतर हे मिश्रण परत पुन्हा दुधामध्ये मिक्स करूया. छानपैकी आपली खीर आता इथे तयार होत आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. दोन ते तीन मिनटं हे शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनटं झालेली आपली खीर अशी मस्तपैकी शिजली गेलेली आहे. आता सर्वात शेवटी आपण यात साखर घालून घेऊया. साखर आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. साखर घातल्यानंतर दोन तीन मिनिटातच ही खीर आपली तयार होते. आता पुन्हा एकदा सर्वात शेवटी वेलची पूड, परत एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. वेलची घातल्यामुळं आपल्या खिरीला मस्त असा छान असा वास येतो आणि खायला पण आपली खीर एकदम मस्त स्वादिष्ट अशी लागते. झाली आपली खीर तयार. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.